अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं Shree swami samarth krupa या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. 13 मार्च रोजी गुरुवारी आलेली आहे होळी. हुताशनी पौर्णिमा म्हणून आपण हा दिवस साजरा करत असतो. या दिवशी आपल्याला आपल्या आयुष्यातील, आपल्या घरातील नकारात्मकता बाहेर काढायची असते. तसेच आपल्यात जे अवगुण असतात ते अवगुण आपल्याला त्या होळीत दहन करायचे असतात, त्यांचा त्याग करायचा असतो. या दृष्टीने होळी पौर्णिमेचा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. होळीची रात्र देखील अतिशय महत्त्वाची असते. होळीचं दहन हे मनुष्याने आपल्या मनातील वाईट विचारांना होळीप्रमाणे अग्नीत जळून राख करावे या गोष्टीचं प्रतीक आहे. यामुळे आपलं मन पवित्र व्हावे अशी अपेक्षा असते. होळीच्या दिवशी केलेल्या उपायांनी वाईट शक्तीपासून आणि वाईट काळापासून मुक्ती मिळते. या दिवशी तुम्हाला जे जे उपाय माहीत असतील ते ते उपाय नक्की करा. यामुळे तुम्हाला खूप खूप फायदा होईल. आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, आपण सगळे प्रापंचिक माणसं आहोत आणि जी व्यक्ती प्रपंच चालवते त्या व्यक्तीला खूप त्रास सहन करावा लागतो, बऱ्याच अडचणींना तोंड द्यावं लागतं. आपल्या आयुष्यातील हा जो काही त्रास आहे, आपल्या आयुष्यात जी काही संकटं चालू आहेत, जे काही दुःख तुम्ही भोगत आहात, तर या सगळ्याची आपल्याला होळी करायची असते. म्हणजे या ज्या काही सर्व वाईट गोष्टी असतात त्यांचं आपल्याला होळीत दहन करायचं असतं. बघा, प्रपंच म्हटला की पैशाची गरज ही आलीच आणि पैशाची अडचण ही प्रत्येकाला असतेच. पैसा घरात येण्याचा मार्ग एकच असतो आणि पैसा घराबाहेर जाण्याचे मार्ग मात्र 100 असतात. बघा, आयुष्यात कष्टाला पर्याय तर नाहीच, पण कष्टाला नशिबाची जोड असणं हे खूप खूप महत्त्वाचं आहे. आपण खूप कष्ट करतो, प्रामाणिकपणे कष्ट करतो, पण त्या कष्टांना यश येत नाही. खूप कष्ट करूनही त्याचा हवा तसा मोबदला जर तुम्हाला मिळत नसेल तर होळीच्या दिवशी करायचा हा उपाय तुमच्यासाठीच आहे. याच्याच बरोबर ज्यांच्या घरात सगळं चांगलं आहे, सुख समृद्धी आहे, ज्यांना कोणताही त्रास नाही, ज्यांच्या घरात धन धान्य आयु आरोग्य संपत्ती ऐश्वर सगळं नांदत आहे, त्यांनी सुद्धा हा उपाय करा. कारण हा उपाय वर्षातून एकदाच होळीच्या पौर्णिमेलाच केला जातो. जेव्हा विशिष्ट तिथी असतात त्या विशिष्ट तिथींना जर आपण काही उपाय केले तर ते उपाय लवकर फलद्रूप होतात. त्यातीलच एक महत्त्वाची तिथी म्हणजे होळी पौर्णिमा. आता होळीच्या दिवशी सकाळी आपल्याला काय करायचं आहे, तर रोज संध्याकाळी आपण घराच्या दरवाजात दिवा लावतो, पण होळीच्या दिवशी सकाळीच आपल्याला आपल्या दरवाजात दिवा लावायचा आहे. तर 13 मार्च 2025 रोजी गुरुवार आहे, होळी आहे आणि पौर्णिमा असल्याने उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. होळीचा दिवस असल्याने हळदीचं लेपन झाल्यावर उंबरठ्यावर तुम्हाला गुलाल टाकायचा आहे. अगदी थोडा थोडा गुलाल आपल्याला उंबरठ्यावर टाकायचा आहे. गुलालाचं लेपन वगैरे काही करायचं नाही. थोडा थोडा गुलाल आपल्याला उंबरठ्यावर टाकायचा आहे. यानंतर आपल्याला घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा लावायचा आहे. आपल्या घराचा जो उंबरठा असतो तर उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला दिवा लावायचा आहे. आता हा दिवा उंबरठ्याच्या डाव्या बाजूला लावायचा की उंबरठ्याच्या उजव्या बाजूला लावायचा? तर तुम्ही तुमच्या घरात जेव्हा प्रवेश करता त्यावेळेस तुमच्या उजव्या हाताची बाजू आणि जेव्हा तुम्ही तुमच्या घरातून बाहेर पडता त्यावेळेस तुमच्या डाव्या हाताच्या बाजूला उंबरठ्याच्या बाहेर हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा आपल्याला द्विमुखी लावायचा आहे. आता हा दिवा कसा लावायचा आणि का लावायचा हे मी तुम्हाला सांगते. सर्वप्रथम दिवा का लावायचा हे जाणून घेऊ. जर एखाद्या घरात वारंवार धनहानी होत असेल, घरात पैसा टिकत नसेल, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, कष्ट करून पैसा येतो पण आल्या पावली निघूनही जातो, म्हणजेच निष्कारण असे खर्च उद्भवतात की पैसा वायफळ खर्च होतो, म्हणजेच घरात पैसा टिकत नाही, ज्याला आपण धनहानी होणं असंही म्हणतो. तर घरात पैसा टिकून राहावा, घरात जी लक्ष्मी येते ती स्थिर राहावी, यासाठी आपल्याला होळीच्या दिवशी सकाळी हा उपाय करायचा आहे. यासाठी एक दिवा घ्यायचा आहे. कणकेचा दिवा बनवला तर अतिशय उत्तम, पण ते शक्य नसेल तर एक मातीची पणती घ्या. दिवाळीला आपण पणत्या लावतो त्या आपल्याकडे असतातच. त्यातील एक पणती चांगली स्वच्छ करून घ्या. त्यात थोडंसं तिळाचं तेल टाका. तिळाचं तेल नसेल तर जे आपण घरात वापरतो ते तेल वापरलं तरी चालेल. हा दिवा आपल्याला द्विमुखी लावायचा आहे. आता द्विमुखी दिवा म्हणजे काय? तर आपण नेहमी जेव्हा दिवा लावतो तेव्हा आपण दोन वातींची मिळून एक वात बनवतो. तर अशा आपल्याला दोन वाती बनवायच्या आहेत. म्हणजे 4 वाती घ्यायच्या आणि त्याच्या 2 वाती बनवायच्या. हा दिवा आपल्याला पूर्वेकडे तोंड करूनच लावायचा आहे, पण दोन वाती एकत्र लावायच्या नाहीत. जरी हा दिवा आपण पूर्वेकडे तोंड करूनच लावणार आहोत, जरी हा दिवा आपण पूर्वेकडे तोंड करूनच लावणार आहोत तरी तो दिवा आपल्याला द्विमुखी लावायचा आहे. म्हणजे जसं की आपली समई एकच असते, पण समईला 5 मुखं असतात आणि त्या समईच्या 2 मुखामध्ये आपण 2 वाती लावतो. तर अगदी तसंच आपल्याला पणतीमध्ये 2 वाती लावायच्या आहेत. या पणतीमध्ये तेल टाकलं की त्या तेलात आपल्याला 11 अख्खे काळे उडीद टाकायचे आहेत. उडदाची डाळ टाकायची नाही, तर अख्खे 11 काळे उडीद टाकायचे आहेत. यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा. दिव्याला फुलांचं किंवा तांदळाचं आसन द्यायचं. दिवा प्रज्वलित केल्यावर दिव्याला हळद कुंकू फूल अक्षता वाहून दिव्याची पूजा करायची. या दिव्यामध्ये थोडं जास्त तेल घालायचं.
कारण हा दिवा आपल्याला संध्याकाळपर्यंत तेवत ठेवायचा आहे. संध्याकाळी जेव्हा तुमच्याकडील सामूहिक होळी पेटवली जाईल तोपर्यंत हा दिवा जर तेवत राहिला तर अतिशय उत्तम. पण जर तुमचं लक्ष नसेल किंवा वाऱ्याने हा दिवा विझला तरी हरकत नाही. संध्याकाळी या दिव्याचं काय करायचं, तर तुमच्याकडील सामूहिक होळी जेव्हा पेटवली जाईल तेव्हा आपण बऱ्याच गोष्टी होळीत अर्पण करत असतो. त्याच वेळेस हा दिवा देखील अग्नीला अर्पण करायचा आहे. बाकी काहीच वेगळं करायचं नाही, फक्त हा दिवा अग्नीला अर्पण करायचा आहे. कोणतंही मंत्र स्तोत्र म्हणायचं नाही. हा एक अगदी साधा, सरळ आणि सोपा उपाय आहे. आपल्या घरात लक्ष्मी टिकावी, लक्ष्मीने आपल्या घरात अखंड वास करावा यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा दिवा जर घरातील पुरुष मंडळींनी अग्नीला अर्पण केला तर अतिशय उत्तम, पण त्यांना जर वेळ नसेल तर महिलांनी हा विधी केला तरी हरकत नाही. घरातील गृहलक्ष्मीला जर मासिक धर्म अडचण असेल तर हा उपाय घरातील इतर व्यक्तींनी करावा. घरात तुमची मुलं असतील, मिस्टर असतील, जाऊबाई असतील तर त्यांना हा उपाय करायला सांगा. म्हणजे सकाळी दिवा देखील त्यांनीच लावायचा आणि संध्याकाळी होळीत अर्पण देखील त्यांनीच करायचा. आणि कोणतीही जर अडचण नसेल तर होळीच्या दिवशी सकाळी महिलांनी दिवा लावावा आणि घरातील पुरुष मंडळींनी संध्याकाळी हा दिवा अग्नीला अर्पण करावा. तर हा एक अतिशय प्रभावी उपाय तुम्ही या होळीला जरूर करा. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.